गेले होते. मग म्हटलं की सकाळची कामं ही सगळी पेंडिंग पडलेली होती. सो त्यासाठी मग विचार केला की आता सगळं सकाळचं रुटीन आता संध्याकाळचं आहे. त्रिशाला स्कूलला सोडलेले होते, स्कूलमध्ये घेऊन आलेली होती मी. नंतर एक काम होतं बाहेर, सो त्यासाठी गेलेले होते मी. आणि मग नंतर म्हटलं की आता सकाळपासून काहीच व्लॉगिंग केलेलं नाही आहे किंवा काहीच शेअर केलं नाही.
बायका किती बडबड करतात ना खरंच. बरं चला, ॲक्च्युली ना की खरंच करायलाही हवं कधी कधी असंही मला वाटतं. तर ॲक्च्युली आज संध्याकाळचा बेत होता माझा कडू आणि गोड. कडू आणि गोड म्हणजे मी कारल्याची भाजी करणार होते आणि नंतर मग विचार केला की चला कलाकंद करू आपण, श्रीषालाही आवडतं. म्हटलं की बघू तरी एकदा की बाबा अशा पद्धतीनं मी वेगळ्या थोड्याशा पद्धतीने करत आहे. सो नक्की बघा, कारण पटकन होणार असते. कारल्याची भाजी केली, कांदा चिरून सिंपल फोडणी घातलेली आहे आणि कारला थोडंसं मी मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे कडूपणा दूर होऊन जातो. नंतर भाकरी केली, गरम गरम भाकरीचा बेतच असतो संध्याकाळी. नंतर मी विचार केला की पनीर मी किसून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मिल्क पावडर टाकलेलं आहे. नंतर ह्यामध्ये मी कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. छान असं त्याला मी एक मिक्स मिक्स करून घ्या आणि नंतर एका पॅनमध्ये घालून ना की त्याला तेल सुटूसपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. ॲक्च्युली आपण बर्फी करतो त्या पद्धतीनं करा, त्याला थोडासा घट्टसरपणा येतो, शिजला जातो. मग नंतर आपण बर्फी कसं त्याला तेल लावून त्यामध्ये आपण घालून ठेवतो तशा पद्धतीने तुम्ही करा, त्यामुळे तुम्हाला एकदम छान अशी कलाकंदची बर्फी तयार होते. जर वाटल्यास तर त्याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, एकदम छान आणि मस्तच दिसून येतं. सो तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तर तेही नक्की मला.